होय ग, तू कस काय आली ग?
हम्म.
हम्म?
ये वाटलं तुझ्याकडं म्हणून आले.
अगं पण बया, अन मग आता कसं ग? हम्म?
का?
म्हणजे नेमकं कशामुळे आली, काय आली? हम्म?
अग मला कटाळ येऊन गेलं होतं. ही काम झालं का ते काम कर, ते काम झालं का हे काम कर.
हम्म. हम्म.
मग मी जरा भांडणाचं नाटक केलं आणि आले जरा निघून तुझ्याकडं.
हम्म. जाऊन दे, मरू दे, बरं झालं, मरू दे तिकडं.
हम्म. तेवढं जीवाला आराम भेटेल म्हटलं.
मग काय तर ग, रोज तिशी दिवस काम आहेच, एक मिनिट बी माणसाला नाही नीटनाटक.
ते
हम्म.
नवऱ्याने बोलायचं, नवऱ्याचं झालं का सासू, सासू झालं का सासरा, चालूच आहे.
हम्म. हम्म. अगं एक झालं की एक आहेच. मग आता लय वय हे झालं बाय, मला ना बरं वाटलं बाई तू आली ती.
बरं वाटलं जरा येऊन महिन्याला आल्यावर.
अगं मला वाटायचं बाया येते का नाही आता दिवाळीचं नाही, काय सांगा म्हणलं हिचं तरी काय सांगा, हिचा नवरा तसला येतोय लावितोय का नाही.
हा. ते कुठं घालवत होते, माझं मी झाले भांडण करून.
अगं तू आली खरे, पण मला वाटलं ग तसं.
हा.
मग मुराळी देवा लावून तर ना तुझा नवरा तसला याडमाट वाहनाचा, मग ते काय डोक्याला लागलेला आहे, ते काय लय शहाणा आहे बी तवा.
हा ना. बोललेलं कळत नाही.
हा, डोक्याला लागलाय. इस्पितळात न्यायची त्याला इस्पितळात.
हा.
हा, काय म्हणलात?
काय म्हणलात मजी?
हा,
नाही नाही, काय म्हणलात मजी? हम्म.
ए तू तर तोंडे तुला
काय झालं आता?
म्हणून
नाही नाही, तुला तिथं तर लय मर्यायचा गोळा उठला होता. हा, दे बघ कोण भुकत आहे.
कुठं उठला होता गोळा? कंपनीचा आलाय ते.
हा वय, लय तुला कंपनीचे फोन यायला लागलेत आजकाल.
हा.
हा
आताच आलाय ते फोन, तुम्ही आले का फोन आलाय कंपनीचा?
आहे ना, मग मीच जातो माघारी ना, येईन का मग?
हा. कोण तुम्हाला माघारी जा म्हणले का? हा.
मग आता
आव पण पाहुणं तसं असतं का? त्या पुरीला सुख आहे का?
अहे, अजिबात नाही.
हा. होय नाहीच, येळ आणि मला काम आहे.
हा, सारखे नरड्यावर सुरी तिच्या, ते काय आज गेलाय नरड्या आता.
हा. हा हायच, अन एक झालं की एक हायच काम. हा.
ही काय गादी टाकली ही, अयो गाद बाजूला बाजूला
हम्म. गादी टाकणं हो, ती आताच येऊन बसली, ती काय अजून काय, मग मी बी आताच आली आणि ती बी आताच आली.
आहे ना.
हा. होय, पण उलसक बी जरा उलसक सुख देत जावा बायकोला.
नाही नाही, त्याच्यामुळंच गावातले गावात दिली ना.
हा. त्याच्यामुळे दिली, म्हणून दिली.
कामाला पण लिमिट असते की जरा. किती काम केलं तर अगं नाहीच म्हणतात मला.
होय.
काय केलं
घरी बसते का मी घरी?
मग? काय केलं म्हण, मी विचारितोय काय केलं.
हम्म. मग सगळं शेतातलं करायचं, घरातलं करायचं.
हा, अजून आता रोजाने
हम्म.
अजून थांब, नाही नाही, गोट्या खेळाय नाही, थांबा थांबा थांबा, तुम्ही माझ्यासारखं नका बोलू आणि तिच्यासारखं नका बोलू.
लावलेल्या बायात नाही तर गोट्या खेळा येतात रानात. नाही, ती लय काम करते, त्या त्या गोट्या खेळतात. हा मग
मी काय म्हणते, तुम्ही रोजान बाया लावितात हा, घरी किती गायात?
हा,
गाया किती तर?
50 एक असत्या, 50.
हा, 50 गायाचं शेण किती उचलायला लागतंय? हा.
मग आता त्यांना हागू नको म्हणायचं काय?
होय, हागू नको म्हणायचं का म्हणजे?
मग का त्याला बाया लावायचं?
मग त्यातल्या नाही नाही, बिगर नाही ना, बिगर गाबणी तिथंच, गाभण राहिलेल्या तिथंच, येलेल्या तिथंच.
नाही तुम्ही आता एक
आव तुम्ही कशाला संसार करतात?
आम्ही इतके लखपती आहोत ना, प्रत्येक गायला वेगळा गोठा बांधायला.
हा पालते धंदे. हा वेगळा गोटा बांधायला नाही. मी काय म्हणते, मग त्याच्यामुळे त्या पुरीला हाय का सुख अजिबात तरी?
ए नाही म्हणतोय ना मी, सुखच नाही तिला, मरायला लागली हात पाय तास ताड ताड ताड.
हा हा नाहीच सुखन. हा आम्हाला काय माहिती. हा ताडताड करायला, ताडताड करायला लागल्या मग बघत आणि वय काय पटत आहे बोलणं.
हा
हा होय.
50 गाईचं शेण घाण बी काढा, घरातले कपडे भांडी करा, बायकांना पाणी द्या,
हा
का अमेरिकेत होते का?
शेताला खत पोचवा.
अमेरिकेत होते काय शाळा शिकायला? हा तुला इथं शेण काढायची लाज वाटते?
आम्हाला नव्हतं ना माहिती बाई असलंय म्हणून.
हा
हा म्हणले लय चांगलंय म्हणले.
कोण होतं अमेरिकेत? मी होते का तुम्ही होते?
नाही मी तेच म्हणतोय, तू काय
होय.
अमेरिकेत
अमेरिकेत शाळा शिकाय होती काय, तुला इथं शेण काढायची लाज वाटती?
कोणाला लाज वाटते?
मग आता तूच म्हणली की शेण गायचं शेण काढा, मग काय गाय सफरचंद नाही हागत गोळा करायला लावले असते तुला.
आम्ही केलं का तरी काम तुम्ही नाहीच म्हणताय की.
हा काय आडवं उठ घरी हो, काय आली न तीन लाड लाड, नाही तर अशी मारीन.
बाई सदा आडवं बोल नाही बघ. बाई सांग ना काय कसं बोलते
काय सांगणार काय
आता काय काय त्यांच्या डोक्यात असन ते खरं बाय.
नाही नाही
हा
तुझ्या समोर असं बोलायला मागं किती मारतात काय.
त्यांना पटत असन. 1.5 किलोमीटर पळतच येते, काय झालं की आठवड्यातून 7 बाऱ्या पळते घरी.
हा पटत आहे ना, पटत आहे ना.
हा
मग आता घरी इतकं मारलंय तुम्ही, सगळे हातावर आलो जेवण उमट लागले.
शपथ दाखव कुठं कुठं बघा, चष्मा बिस्मा हा धरा लावा, बघा तुम्हाला दिसत आहे नाही दिसत हाणलेलं बघा आता.
बघ अजून पण दांडकं घेऊन बसलेत. मला नाही जायचं नांदायला ह्यांच्यासोबत.
आम्हाला नाही कुत्रे चावले. हा
कुणाला चालेल कुत्रे?
ना मला चावलेत म्हणा, ही काय येता येता.
तुम्हाला नाही कुत्रे चावले, पण आम्हाला चावले होते त्या टायमाला, तुमच्या गळ्यात बांधली त्या टायमाला.
हा हा मग काय अग ग ग ग ग ग उमरा उमरा नावा टाकावा लागला लग्नाच्या दुसऱ्या दिवशी.
हा आम्हाला चावले होते, ती आमची गाडव चुकी झाली ना. हा होय. मग त्याच्यामुळेच म्हणलं ना, हा घासला ना, म्हणूनच म्हणलं ते तुम्हाला नाही चावले, आम्हाला पिसाळे कुत्रे चावले होते.
घाशीला तुम्ही पार दारात येडा हाणू हाणू कुंकड बोलायचं आणि काय करायचं. उठ.
मी का होतो? हा
हा हा काय हा उठ म्हणतोय उठ.
4 दिवस झाले इथं आईपाशी आले मी, ते पण दिवाळीच्या सणाला. तुम्ही घालवणार होते का मला इकडं? हा
का घरी नाही नाही थांबा आता थांबा, लाडू नाहीत घरी का?
मग थांबा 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 हा हा
इकडे लाडू वेगळे लागत आहेत का काय?
वेगळे लागत आहेत काय मजी मनाचा
मग
पोरगी येते
ना, वेगळे लागत आहेत काय मजी?
बरं थांबा आता उद्या तुम्हाला सून आली लक्ष्मी, तुम्ही माहेराला घेऊन येता आणि का सासरला ठेवता?
हा होय. हा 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 मग आम्ही तिला न्यायला आलतो का?
नाही तुम्ही सांगा म्हणा, मग सांगा ना मी काय सांगतोय तुम्ही सांगा मला.
नाही ना, आम्ही तिला
हां हो दे तुमच्याच मनाने मी येडा. हां सांगा
मग तिला बी मी तिला आल्या खवळले ना, तिला म्हणलं बाई, म्हणलं तू आली कस काय?
काय खवाळात बरी झाली बाय आली तू.
तिला काय म्हणलं, तू आली कस काय म्हणलं.
हा हे खवाळणं झालं बाई.
ती म्हणली ना भांडणं झाले. म्हणलं भांडणं जरी झाले आणि काही काही जरी,
काय लय मारा मारी कापा रक्त बघायचं ना तिथं नुसते अशी अशी धार लागली.
मी काय म्हणते की काही जरी झालं.
हाय ना? पण तुमची बहीण येते का नाही घरी तुमची सणाला ओवाळायला?
कोणाची काय अशी 8 दिवसालाच येते काय? ववाळायला येते.
हा गेल्या दिवस
हा ववाळायच्या अगोदर 8 दिवस नाही येत
मग झाले की आता उद्याच दिवाळी आहे की.
कवा दिवाळी आणि ववाळायचं कवा?
उद्या उद्या हा उद्या दिवाळी झाली की परवा ओवाळायचं ना.
किती दिवस झालं?
4 दिवस झालेत, उद्या 5 दिवस होते, येते की मग.
धन्य धन्य माता पित्याच्या जन्माला आलात तुम्ही.
बघतात काय माझ्याकडे खुरपा तुमचं. ए चल उठ, लय मारे ना तुम्हाला सांगतो मामी मी.
मी नाही येत.
उग तुमच्या तोंडाकडे बघून जाऊन द्या वाटतंय तुम्ही उग गदूळ तोंड केलंय, हाणलंय बिनलंय एखाद बारशीला.
माझ्या भावाला ओवाळूनच येणार आहे मी. हा, तुमचं पोट तरी भरेल की, हा ना तर जरा एकदा.
मला हाणल्यावर म्हणतोय मी, काय इज्जत राहीन जावायचं.
हा नाही नाही, मला मारल्याशिवाय तुमचं पोटच भरणार नाही ना.
तुला यायचंय का नाही तर करा कागदपत्र गोळा आणि जाऊन द्या मला, नाही द्या इरी ढकलून तुमचं तुम्ही.
हम्म हम्म.
म्हणजे सोड चिठी घ्या एकदाची आणि तू इथंच राह, खुरप माती खा, काय करायची ती कर.
हिरे ढकलून द्या होय, माती खा.
हा हो द्या चल ती.
एरी ढकलून द्यायसाठी ना आम्ही दिली, एरी ढकलून द्यायसाठी.
मग आता यायचं नाही म्हणल्यावर इथं काय तुझं काय खडगा बांधायचं होय?
यायचं नाही म्हणल्या नाही, यायचं नाही म्हणल्या ती का म्हणली नाही? ते तुम्ही काहीतरी सासरवास करीत असताना म्हणूनच ती म्हणली नाही यायचं नाही म्हणून. इतक्या दिवस का नाही म्हणली मला नको म्हणून?
मी तर विचारतो काय सासरवास केला म्हणून सांग बरं.
हा होय, बोलण्याहूनच कळत आहे ना,
काय
बघ ना,
बोलण्याहूनच कळत आहे तुमच्या की किती सासरवास असन आणि काय असन म्हणून.
काय काय वेगळी भाषा बोलतो काय मी काय?
होय, वेगळी भाषा बोललोय का म्हणजे?
होय तुला कळत नाही मी बोललेलं?
कळतंय ना, सगळं कळतंय तुम्ही बोललेलं.
हा मग तेच म्हणलं सासरवास काय वेगळं बोलतोय काय, मला वाटलं
हम्म.
मग तुम्ही काहीतरी सासरवास करीत असताना म्हणूनच ती म्हणली ना.
इंग्लिश बिंग्लिश. काय केलाय सांग ना.
हम्म
तुम्ही कशाला कुरकुर करता? मी किती काम केलं तर नाहीच म्हणता.
कुरकुर मी काय अंड्यावर बसलोय काय कुरकुर कुरकुर करायला?
आ,
हा
किती मी काम केलं घरातलं शेतात तर नाहीच म्हणता तुम्ही.
नाही काय करतो आता आहे ना, एक फटाकड्याचे ट्रक बोलवितो, एक काम केलं की एक पीठ येतो, एक काम केलं की एक पीठ येतो, कळून द्या गावाला बी माझी बायको काम करते म्हणून. हा
बाई
काय बाई आता ती पटन आहे का?
वैताग आलाय नुसता, काय नाही.
जाऊन द्या पैसे, मी काय म्हणतोय दुधाचा एक पगार जाऊन द्या, एक ट्रक आणतो फटाकड्याची.
हम्म.
बाकीचे गावाले तसेच करतात का? फटाकडेच लावत असतात का?
अहो तुला काहीच जमाना, मी तरी काय करू? हा
येते ना मग मी उद्या दिवाळी झालं का येते की घरी.
आणि नाही आल्यावर?
तिला उद्या लाविते, उद्या लाविते.
हा आणि नाही आल्यावर? आणि नाही आल्यावर?
नाही आल्या मग, नाही आल्या म्हणजे म्हणूनच ना, नाही आल्या म्हणजे मग काही घरी ठेवून घ्यायची वस्तू आहे का?
नाही आल्यावर काय?
हा नाही नाही, जवळ ठेवायची वस्तू आहे का ही?
आता मला काय माहिती तुम्हाला ठेवायची ना.
अगं तसं नाही आई, आता काल ह्यांच्या बहिणी आल्यात ना, काल एक आली, आज एकीला आणाय जाते, मग त्यांचं कोण करणार लेकरांचं बाळांचं सगळं, म्हणून मला घ्यायला आले ते.
हम्म हा हा. मग तुला
नाही नाही तुला हळद कुकून 2-2 किलो नेऊन रोज पुंजाय केलंय लग्न.
ऐक ऐक, तुझं बी चुकत आहे. तुला तरी काय गरज होती यायची? त्यांच्या बहिणी यायच्या म्हणल्या तू कस काय आली तू?
हा ना की हा ना हा
हा होय, कस काय आली तू? हा तुझ्या थांब थांब थांब, तुझी जर भाऊजाईनी जर तुम्ही यायचं म्हणल्या माहेराला गेल्या तुला कसं वाटन?
बाई वैताग आला मला तर धंद्याचा. अगं
कसं वाटन?
गुदगुल्या गुदगुल्या होत्या.
हा लगेच उठायचं आणि चालतं व्हायचं, कळलं का?
हा आता आता जर नाही उठली तर अशी मारीन.
हा
उठ घेते डबड घे. हा दर महिन्याला एक पुढे ते शेणाच्या नावाखाली बघा ढिगारा लागलाय. हा आहे का गावात कोणाच्या बायकोला 2 फोन? हे उठ भाकर घरी गेल्यावर खाऊ. काय रडायचे ते रस्त्याने रड.
नाही, जेवण करा आणि मग जा.
हे तिथं सप तिथं काय गुलाबजामुन काय,
हा
कोणाचा फोन आहे? हा
तर मला काय माहिती कोणाचा आहे तो आणलाय.
मी नाही आणलं, तुम्हीच आणून दिलं ते मला.
काय मी काय गोळा करीत हिंडतो काय गावात?
पण हे जर सारखं पोरींचा फोन येत होते की मला. हा हा कुठं रस्त्याने सांगू?
येऊन दे, काय सांगायचे ते रस्त्याने सांग.
ह्याच्यावर येत होतं ना सारखं फोन मला. आता पण त्याच भावानेच वाजत होता फोन.
हे काय काय तरी ते काहीतरी आता खुसपट काढायला लागलात बरं. धरा करा चेक, हा करा. आणि ही लाकूड आणि तू कर चेक आणि दाखव मला.
तिला येत असं तर तेव्हाच केलं असतं ना चेक.
आणि जर नाही निघला तर तुम्ही इली तू खलास.
त्या प्रत्येक आयडीला तुम्ही लॉक टाकले ना, कशाला दिसेल मला?
शेण काढू काढू चड्यावाल्या झाल्या आणि कुठं कोणाला बोलाचा
नुसता नंबर दिसतोय त्याचा.
कम तुला यायचं नाही, नांदायचं नाही म्हणून सांग ना.
यायचं नाही कुठं म्हणलंय मी, यायचंय ना मला, यायचंय ना, मग येते ना भाऊबीज झाल्यावर ओवाळल्यावर.
मग कशाला खुसपट काढतो तू तिसरंच? मग कावा बघा
सांग ना आई जरा मला थांबवते ना थोडं, 2 दिवस.
ऐका आता तुम्ही, तुमचं बी ऐकत नाही. हा ती आधीच बाहेर गेली होती डोक्याच्या.
2 दिवस थांब ना, जाते की.
2 दिवसांनी परत ये आणि आता लगेच जायचं.
जाया नवरा असला नाही तसला.
दोघं संगच यायचं,
खुरपा घे, आपले खुरपे मोडले सगळे धर. हो चालते तर हसू नको. आणि तुम्हाला नीट सांगतोय, ही नीट नाटक करा बरं का, गावताना लय बेकार होतंय.
लगेच चालतं व्हायचं, सांगायची गरज नाही आम्हाला.
ठीक आहे, चला चला हो पुढं. हा सगळे सारखेच आहे का? दम लागतो दम.
होय असं आहे वय, दम होय, एका दमात गार करीन आहे का माहिती.
हा.
उगा माणसाला वाटतं जाऊ द्या मरू द्या नको, आपले लेकरू नांदायचंय तर तो माणूस ग बसताय तर तो जास्तच करते दोडा.